नमस्कार. कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. स्वातीची गाडी गेटच्या बाहेर निघाली आणि सारंग रूममध्ये येऊन बेडवर पडत असतो. स्वाती आता माझ्यासोबत 8-10 दिवस तरी नाही म्हणून कोणताच सीन क्रिएट करायचा नाही आहे. ती आल्यावर काय करू मी? ती मला समजून घेणार का माझ्यावर आरोप करणार? सारंग, तू माझा विश्वासघात केलायस. मला ती नेहमीसाठी सोबत पाहिजे आहे. ती सोबत राहिली तर हा सारंग तिच्यासाठी काही करणार ज्याची कल्पना कोणीच करू शकणार नाही. स्वाती, नाहीतर या रूममध्ये करमत नाही आहे. तो उठला, खिडकीजवळ येतो, पडदा सरकवतो, सूर्याचे दर्शन घेऊन नमस्कार करत असतो. तो टॉवेल घेण्यासाठी कपाट उघडतो. कपाट नव्याने लावल्यासारखे वाटत आहे. स्वातीने रात्री काही शोधण्याचा प्रयत्न केला का? तो कपाटातील कपडे भरभर बेडवर टाकत असतो आणि कपाटाच्या मागे स्वाती आणि सारंगचा फोटो फिट असतो. सारंग चावी काढून स्वातीच्या फोटोतल्या टिकलीवरती चावी लावतो आणि त्याच्या फोटोतल्या कोटच्या ब्राउचरवर बोट ठेवत असतो. एक गुप्त लॉकर उघडून तो पाहतो. सारंग, कसं शक्य आहे? इथे राणी सरकारची नजर पडणारच. चावी तुझ्याजवळ, कोड तुलाच माहिती आहे. घरातसुद्धा कोणालाच तुझं हे सिक्रेट माहिती नाही, तर कसं शक्य आहे स्वातीला माहिती पडणं? बहुतेक तिला विश्वास बसला नसेल. मी स्टेशनवर गेलो. कपाटात कोणाचा फोटो, लव्ह लेटर मिळणार का याचा राणी सरकारने शोध घेतला. तरी मला शंका आलीच होती, ही घरी शोधणारच म्हणून. स्वाती, लुकाछिपी खूप झाली. आता हनीमूनच्या ट्रिपवर तुला मी सर्व सांगणार आहे. तोपर्यंत सिक्रेट बेबी, असं म्हणून तो परत लॉकर बंद करून घेत असतो. कपाटातील कपडे व्यवस्थित लावून घेतो आणि त्याचबरोबर कपाट तो बंद करत असतो. टॉवेल घेतो आणि बाथरूममध्ये जाऊन चेहऱ्यावर पाणी शिंपडत असतो. बाहेर येऊन आरशासमोर उभा राहतो. चेहरा पुसपुसतो आणि त्याला आरशात स्वातीच्या चेहऱ्याचा भास होत असतो. तो स्वतःशीच हसत असतो. स्वाती, तू मला खरंच वेड लावशील का? एक क्षण रूममध्ये करमत नाही आहे. चला थोडा वेळ बाल्कनीत झोपाळ्यावर बसावे म्हणतच तो मोबाईल घेऊन बाहेर येत असतो. झोप झाली सारंग? मॉम, एक कप कॉफी बनवतेस का प्लीज? माझं डोकं खूपच जास्त दुखत आहे. स्वाती जाणार आहे म्हणून झोप लागली नसेल ना तुला? थोडा वेळ पड, बरं वाटेल तुला. आज डॅड शॉप उघडणार आहेत. नाही, मीच जातो ना. स्टेशनवरून डाग येणार आहे. किती धावपळ करतो आहेस मॉम. सुखात राहायचं असेल तर धावपळ करावीच लागणार ना. एक आठवडा मी नसणार आहे. डॅडला कोणतीच धावपळ झाली नाही पाहिजे. मी जाणार आहे दुकानात आत्ताच आणि त्याचबरोबर आजोबासुद्धा थोडीशी मदत करणार आहेत. तू मस्त एन्जॉय कर, नंतर तुलाच तर वेळ मिळणार नाही. स्वाती त्याला कॉफी करून देतच म्हणत असते, म्हणजेच त्याची आई. ती बाल्कनीत थोडा वेळ उभा राहते. असं म्हणूनच सारंग कॉफीचा मग घेऊन बाल्कनीत जातो. झोपाळ्यावर बसतो आणि गाणं लावून मस्त एन्जॉय करत असतो कॉफीचा सिप. कॉफी घेताना त्याला मात्र स्वाती आल्याचाच भास होतो. तो हसतच स्वतः मनातच हसत असतो. एक तास नजरेसमोरून गेली नाही तरी जिथे तिथे तू दिसत आहेस. जर तू माझ्या आयुष्यातून निघून गेलीस तर मी जगू शकणार नाही बघ.
स्वाती, मी खूपच मोठ्या द्विधा मनस्थितीत, द्विधा परिस्थितीत अडकलेलो आहे. सत्य हे तुझ्यासोबत शेअर करू का नको हे सुद्धा मला भीती वाटत आहे. तू मिलनाची वाट पाहत आहेस, मला समजत आहे तुझ्या भावना. स्वाती, का स्त्री पुरुषांना लग्नानंतर याची चास लागते हेच मला समजत नाही. यात न अडकता, शरीरावर प्रेम न करता मनाने प्रेम नाही का करता येत, नाही का तसं राहू शकत? मला ते प्रेम पाहिजे ना ज्यात वासना नसेल. शरीरावर प्रेम करूनच संसार टिकवता येतो का? मी तुझ्याजवळ येऊन माघार घेतली. तुझ्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झाले होते आणि माझ्या मनातसुद्धा विचारांचं थैमान चालू होतं. सत्य कितीही कटू असलं तरीसुद्धा ते लवकरच तुझ्यासमोर येऊन मला घेऊन यावं लागणार आहे. यानंतर तू काय करशील याची कल्पना मी करू शकत नाही. सारंगने धोका दिला, आता मी राहणार नाही. किती आणि कोणत्या प्रश्नाला मी उत्तर देऊ? अंबा माता, आता तूच यातून स्वातीला सावर बघ, हेच मी मागतो. तिची केलेली थट्टा मस्करी सर्वांची मी माफी मागतो. सारंग स्वतःच्या विचारातच झोपाळ्यावर डोळे मिटत असतो. स्वाती किचनमध्ये असते. रमाबाई तिथेच डायनिंग टेबलवरती जाऊन बसलेले असतात. स्वाती दुपारी स्वातीला फोन करून पाहशील का गं, प्रवास कसा झाला, सुखरूप झाला का विचारशील का गं, त्या सुनबाईला सांगत असतात. तिला गावाला जायचं होतं आणि पहाटे मला माल येणार म्हणून सारंग स्टेशनवर गेला होता. तिची झोप बरोबर झाली नाही हे दिसत होतं. आई, सारंगने सांगितलं असेल पण तिला विश्वास बसला नसेल. सकाळीच मी सांगितलं तेव्हा बहुतेक तिचा विश्वास बसला. नंतर लगेच रूममध्ये गेली. नवीन लग्न झालेल्या मुली कशा वागतात हे आपल्याला माहिती आहे ना? आपण सुद्धा त्या परिस्थितीतून गेलेलो आहोत. सारंग बाल्कनीत किचनमध्येच येतो. मम, मी थोडा वेळ आराम करतो. मी तेच म्हणत होते बाळा, थोडा वेळ आराम कर. आज डॅड शॉप उघडत आहेत. रमाबाई उठून बाहेरच्या ओसरीत येऊन सोफ्यावर बसलेल्या असतात आणि पेपर वाचत हातातच घेत असतात. सारंग रूममध्ये येतो आणि बापरे, माझं डोकं खूपच जास्त दुखत आहे. काल गोळी घेतली नाही म्हणूनच कदाचित दुखत असेल. स्वातीसमोर कसं घेऊ म्हणून टाळलं, पण नाही घेतली तर खूपच त्रास होतोय मला. उगाच विचार डोक्यात येतात. स्वाती आयुष्यात आली, आता मन जास्तच तिच्याकडे ओढलं जात आहे. पण मी असह्य आहे, काय करू? तो कपाट उघडतो आणि लॉकरमधून एक डब्बा बाहेर काढत असतो. त्यातून एक टॅबलेट घेतो आणि जिभेवर ठेवतो. लॉकर पुन्हा बंद करून कपाट लावून घेत असतो. टेबलवरचा पाण्याचा ग्लास उचलून पितो. दोन घोट पाणी पितो आणि पुन्हा एक कॉल करत असतो. मी 2 वाजता येतोय असं सांगून पलंगावर आडवा होतो. गोळी घेतल्यामुळे लगेचच झोप लागते त्याला. 2 तासांनी त्याच्या फोनवर कॉल येतो. डोळे चोळतच तो ते फोन उचलतो. सारंग, मी गावाला सुखरूप पोहोचले.
ओके. तुला गाडीची आवश्यकता असेल तर ड्रायव्हरला लगेचच मी पाठवून देते, किंवा थांबायला सांग. मला नको आहे गाडी, आता पाठवून देते. तू न्यायला येशील ना मला? तू येणार नसशील तर उचलून आणणार हां. सारंग म्हणतो. प्रवास करून थकली असशील ना तू, आराम कर. काल बरोबर झोप नाही झाली तुझी. तू सुद्धा आराम कर. सारंग, मी उगाचच तुझ्यावर नाराज झाले, सॉरी. अगं सॉरी कशाला म्हणतेस? माहेरी गेली आहेस ना, एन्जॉय कर मस्त. मी रात्री तुला फोन करतो आठवणीनं. सारंग म्हणत असतो. काही बोलायचं आहे का तुला? सॉरी आणि लव्ह you Swati. मला माहिती आहे तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे, पण माझं त्यापेक्षा जास्त आहे. त्याची कल्पना तू करू शकत नाहीस. सारंग, खरंच सॉरी ग. अगं मी खरंच नाराज नाही आहे आणि लव्ह you असं म्हणूनच तो फोनवर किस करतो. आता सगळं बरोबर झालंय. स्वाती फोनवर हसायलाच लागत असते. अशीच आनंदी दिसली पाहिजेस मी आल्यावर. नंतर हनीमून पॅकेज वाट पाहत आहे. मी ठेवते फोन, रात्री बोलते. स्वाती तेव्हा फोन कट करत असते आणि स्वाती गावाला पोहोचली. मी अंथरुणातच आहे. चला दुकानात जायची तयारी तर करावीच लागणार आहे ना, असं म्हणून तो उठायला जातो, पण त्याला गरगरायला होत असतं. सारंग, जास्त विचार करू नकोस, मग तब्येत बिघडली. दुपारी 2 वाजता जायचं आहे, कामात विसरायला नको. म्हणूनच तो फोन अलाराम सेट करून ठेवतो आणि फ्रेश होण्यासाठी जातो. सारंग शॉपमध्ये असतो. त्याच्या मोबाईलची रिंग वाजते. तो मोबाईल पाहत असतो. 2 वाजता जायचं आहे. तो उठतो आणि लगेचच त्याच्या डॅडला म्हणत असतो, मला थोडंसं काम आहे, एका तासात येतोय मी. सारंग, तब्येत ठीक आहे ना? डॅड, तब्येत ठीक आहे माझी, फ्रेंडने बोलवलं आहे, भेटून येतो मी लगेचच. ठीक आहे जा. सारंग, मोबाईल आणि गाडीची चावी घेऊन ये बाहेर. आणि बाहेरच तो पडतो. गाडी स्टार्ट करतो आणि निघून जातो. 20 मिनिटातच तो हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचतो. सरळ तो डॉक्टरांच्या केबिनमध्येच जातो. ए सारंग, अगदी वेळेवर हजर झालास. अंकल, माझं डोकं खूपच दुखत आहे. गोळी घेतली नाही वेळेवर, म्हणूनच मला इतका त्रास होतोय का? सारंग बेटा रिलॅक्स, शांत बस, थोडा वेळ डोळे बंद करून राहा. कसा शांत राहू अंकल मी? मला हेच समजत नाही आहे. आजपर्यंत मी एकटा होतो, पण आता रूममध्ये स्वाती राहते. तिच्या मनाचा विचार करून आता माझा तोल सुटतो आहे. मी तिला सगळं काही सांगणारच आहे. आता तिला अंधारात ठेवणं माझ्याच्याने शक्य नाही. सारंग, ही गोळी घे, नंतर बोलू. मला त्रास होतोय औषधांचा. सारंग म्हणतो, डोके दुखणं बसणार, ही टॅबलेट घे. डॉक्टर प्रफुल्ल सारंगच्या हातात गोळी आणि पाण्याचा ग्लास देतात. सारंग गोळी जिभेवर ठेवून 2 घोट पाणी पित असतो. आता मात्र त्याचे डोळे मिटू लागतात आणि 2 मिनिटं तो तसाच राहतो. तो डोळे मिटून चेअरला डोकं टेकून बसतो. 2 मिनिटांनी डॉक्टर विचारतात, आता डोकं दुखणं कमी झालंय का? हो अंकल, मी गोळी तीच दिली, पण तू विचार थांबायला म्हणून गोळीने काम केलंस. सांग, घरात कसं वातावरण आहे आता? नवीन सून आली म्हणून सगळे काही खूपच आनंदामध्ये असणार, अंकल त्याला सांगत असतात. घरात आनंद तर आहेच, पण माझ्या मनात विचारांचे थैमान चालू आहे. त्याचं काय करू मी, मला समजत नाही. तेव्हा मी तुला आधीच सांगितलेलं होतं, तुझ्याबद्दल सगळ्यांना सांगून मोकळं हो. तुला ते मान्यच नाही. त्यांच्या आनंदासाठी लग्न केलंस, पण ही परिस्थिती तू स्वतः ओढवून घेतलेली आहेस. आता म्हणतो स्वातीला सगळं काही सांगून टाकायचं आणि मनमोकळं होतं. यानंतर काय होणार याचा विचार केला आहेस का कधी? अंकल, मी ठरवलं होतं की कधीच लग्न करणार नाही म्हणून, पण स्वातीला पाहून तिच्या मी प्रेमातच पडलेलो आहे. आता वाटतं मला प्रेम करण्याचा काहीच अधिकार नाही राहिला. असं म्हणून सारंग पुन्हा रडायला लागलेला असतो. शांत हो बेटा, जे आपल्या हातात नाही त्याचा विचार करून स्वतःला त्रास कशाला करून घ्यायचा. आपण उपचार चालू ठेवले आहेत. दगडाला पाझर फुटायला वेळ लागतो. इथे तर अशक्यला शक्य करण्यासाठी झगडतो आहेस तू. सायन्स खूपच पुढे गेला आहे, पण तरीही नशीब काय असतं याची प्रचिती देव देतो. डॉक्टर, मी खरंच मागच्या जन्मी खूपच जास्त पुण्य केलेलं असेल, पाप केलेलं असावं म्हणून देवाने अशी शिक्षा मला दिली. ना जगता येते ना मरता येते. सारंग, इतका अपसेट होऊ नकोस तू. पॉझिटिव्ह विचार कर, तुझ्या तब्येतीसाठी तेच चांगलं आहे. गेल्या 10 वर्षांपासून हे स्तर करत आहेस, पण आता मला पक्कं समजलं आहे, मी कधीच कोणत्याही स्त्रीसोबत संबंध ठेवू शकणार नाही. ती क्षमता माझ्यामध्ये कधीच येणार नाही. मी मनाला समजावतो, पण मी समजू शकत नाही. पण तू धीर सोडू नकोस. कधीतरी औषध काम करणारच, कधीतरी. असं म्हणून सारंग हसतो. सारंग, मी तुझ्या डॅडसोबत बोलू का? त्यांना आपण आता सांगणं गरजेचं आहे, नाहीतर ते मित्राने विश्वासघात केल्यासारखं समजतील. नाही अंकल, तुम्हाला कोणी काही बोलणार नाही याची काळजी माझी आहे. तुम्ही नेहमी आमच्या घराचा विचार केलेला आहे, म्हणूनच आजवर माझं सत्य कोणालाही समजलेलं नाही. पण मला स्वातीच्या नजरेला नजर देता येत नाही, मिळवता येत नाही. शरीराला भुकेची गरज असते, देवाने ती भूक का दिली आहे? सारंग म्हणतो. असं म्हणून डॉक्टर मात्र त्याच्या खांद्यावर हात ठेवूनच त्याला सांत्वन करत असतात, आधार देण्याचं काम करत असतात. सारंग, मी औषधं लिहून देतो, थोडी जड आहेत, फक्त रात्रीच घ्यायची. डॉक्टर, आता मला थोडा उपचार नको आहेत. औषध लपवून ठेवणं, कुणाच्या नकळत घेणं हे आता मला होत नाही. त्याचा त्रासही कुणाच्या कळू न देणं, हे सगळं थांबवायचं आहे. 10 दिवसांनी मी स्वातीला घेऊन हनीमूनला जाणार आहे. तिथे तिला सगळं काही सत्य सांगणार आहे. म्हणूनच मी स्वतःला तयार करत आहे, स्वतःला प्रिपेअर करत आहे. सारंग, तिला सांगण्याच्या आधी नीट विचार कर. कोणतीच मुलगी तुझं सत्य ऐकून तुझ्यासोबत राहणार नाही हे मात्र तेवढंच खरं आहे. उलट तुझ्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. चार भिंतीमधलं सत्य चार चौघामध्ये येईल बघ. पोचल्यावर तू अधिकच खचून सुद्धा जाशील. म्हणूनच मी तुला आधीपासून सांगतो, घरी सत्य सांगून मोकळा हो. आजी आणि आई हे सत्य सहन करू शकणार नाहीत. मी त्यांना कधीच दुःखी पाहू शकत नाही.
चल चेकअप करूयात. अंकल. सारंग, आपण प्रयत्न करत आहोत, यश येईल आणि नाही आलं तर ते भगवंतावर सोडायचं असतं. डॉक्टर सारंगला घेऊन स्पेशल रूममध्ये सुद्धा निघून जातात. 10 मिनिटांनी डॉक्टर बाहेर येत असतात आणि 5 मिनिटांनी सारंगही तिथून बाहेर येतो. बस, डॉक्टर म्हणतात. सारंग खुर्चीला डोकं टेकूनच बसलेला असतो आणि तो शांत बसत असतो. डॉक्टर चिठ्ठी लिहितात आणि सारंगला विचारतात, जिमला जात आहेस का? सकाळी ऑक लग्नाच्या धावपळीत ब्रेक पडला, आता उद्यापासून मी सुरू करतो. मन फ्रेश ठेव. शॉप काय म्हणतं? टीव्हीवर न्यूज बघितली, आता दुसरीकडे शॉप सुरू होणार आहे. हो, खूपच जास्त दिवसांपासून कन्स्ट्रक्शन थांबलं होतं, आता तिकडे लक्ष देतोय. गुड बिझनेसमध्ये असंच नाव कमव. अंकल, मी निघतो आता. औषधं घेतल्यावर काही त्रास झाला तर मग मी तुम्हाला लगेचच फोन करेन. आणि स्वातीला सांगायच्या आधी तिला विश्वासात घे, हे मात्र तेवढं जास्त महत्त्वाचं आहे. सारंग चिठ्ठी घेऊन निघत असतो, गाडीत बसतो आणि डोकं टेकूनच डोळे बंद करत असतो. स्वाती, काहीही झालं तरी हनीमूनला तुला मी सांगणारच आहे. मी तुझ्या शरीरावर प्रेम करू शकत नाही, मला माफ कर. तो दीर्घ श्वास घेत असतो आणि पुन्हा गाडी स्टार्ट करून चालवत असतो. प्रेक्षकांनो, काय असेल आता सारंगचा आजार हे आपल्याला कथेच्या पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. शेवटी तुम्ही दिलेली भावना, पुरुष जेव्हा या समस्येतून जातो तेव्हा त्याच्या काळजात होणारे घाव तो एकटा सहन करत असतो आणि ही अतिशय गंभीर आणि भावनिक सत्य.